श्री महालक्ष्मी व्रतकथा गुरुवारची कहाणी द्वापार युगातील ही कथा आहे आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रश्रवा होते तो शूर व पराक्रमी होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षिणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ आपत्ती होती सात पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव हो शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुखी देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटके वस्त्रे आली आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एकदासी पुढे आली तिने म्हातारीला विचारली कोण गबाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारीचे रूप घेतलेले श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील तू इथेच थोडा वेळ आडुशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांचे नेहमी भांडण होत नवरात्रीला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने हे व्रत केले तिच्या व्रताज्ञे महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पतीपत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता पदावर बसली आहे पण लक्ष्मीव्रताचा तिला विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे मातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगा ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टिकीत टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिलं ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिचे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला नि कळकळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याने ते बोल राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिला संसार सुखासमाधानाचा चालू लागला मग इकडे भद्रस्रव राणी सुरतचंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रस्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांतीसाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रसरावाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधरने रथ पाठवून भद्रशरावाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणली आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रशराव राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने हे सांगितले जावयांनी संमती दिली भद्रस्रोवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबाल्याने एक हंडा भरून धन पित्याला दिली तो हंडा घेऊन भद्रसरावा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गणात माविना घाईघाईने तिने हंड्याचे झाकण उघडले तर आत काय हंड्यात धन नव्हते होते तर फक्त काळे कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाली होती चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रस्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकोटिकाला येत असे एक दिवस चंद्रिकेच्या मनात आले लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ले ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरजचंद्रिका लिकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबाल्याने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वैव प्राप्त मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आईवडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काही दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे व्हावी तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारलं माहेरून काय आणलं श्यामबालेने बरोबर आणलेला हंड्याकडे बोट दाखवलं मालाधराने झाकण काढून आत पाहिलं तर हंड्यात मिठाचे खडी मालाधराने चकितहून पत्नीला विचारलं हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडा थांबा म्हणजे कळी त्या दिवशी शांबाल्याने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी केले माला जर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळं पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग शांबाल्याने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्न चव आली मग मिठाचा हा मिठाचा उपयोग आहे शांबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये मातू नये नित्यनेमाने श्री, नहीं, नहीं। नित्यने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणि गुरुवर्ची सुपळ संपूर्ण ॐ महालक्ष्मी नमः ॐ शांति शांति शांति